सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
पुणेगाव कालव्याचे सिमेंट काँक्रिटीकरणाचे अस्थिकरण काम पुन्हा वडनेर भैरव येथील शेतकऱ्यांनी रोखले, तर शनिवारी प्रांताधिकाऱ्यांच्या दालनात होणार बैठक. पुणेगाव डोंगरगाव पोच कालवा या कालव्याची निर्मिती कैलासवासी नाका गायकवाड यांनी गेल्या 40 वर्षांपूर्वी निर्मिती केली होती. चांदवड तालुक्याला पुणेगाव दरसवाडी पोच या कालव्याचे पाणी चांदवड तालुक्यातील शेतकऱ्यांच्या शेतीमालाला व पिण्यासाठी उपलब्ध होईल व चांदवड तालुका हा सुजलाम सुफलाम होईल यासाठी शेतकऱ्यांनी आपली शेतं हे संबंधित विभागाला पाटासाठी वर्ग केली. मात्र त्यासाठी दिलेली शेती याचा शासनाने अद्याप मोबदला देखील दिला नसून तर शेतकऱ्यांचे जखमेवर मीठ टाकून या कालव्याद्वारे पाणी थेट डोंगरगाव घेऊन जाण्यासाठी या शासनाने व माजी मंत्री छगन भुजबळ तसेच संबंधित अधिकारी यांनी घाट घातलाय. म्हणून या संदर्भात चांदवड तालुक्यातील वडनेर भैरव येथील शेतकऱ्यांनी एक सिमेंट काँक्रिटीकरण होऊ नये व पाणी एक्सप्रेस हायवे सारखं पळून घेऊन जाऊ नये याकरिता वारंवार संबंधित विभागाला कळवून देखील सुद्धा ते ऐकण्याच्या स्थितीत नसल्यामुळे आज वडनेर भैरव येथील शेतकऱ्यांनी काँक्रिटीकरणाचे काम सुमारे 4 घंटे बंद पाडले. जोपर्यंत आमची शासनाला वर्ग केलेली जमिनीचा मोबदला मिळत नाही व इतर सुविधा आम्हाला मिळत नाही तोपर्यंत आम्ही या काँक्रिटीकरणाचे काम होऊ देणार नाही, कारण या पाण्याचा उपयोग आमच्या शेतजमिनीत पाणी मुरणार नाही व आमच्या विहिरीला पाणी उतरणार नाही, तर आम्ही जमिनीत येऊन तुम्हाला काय उपयोग झाला? यामुळे या शेतकऱ्यांनी हे चालू असणारे काम बंद पाडले. अशी वडनेर भैरव येथील काँग्रेस पक्षाचे ज्येष्ठ नेते संपतराव भाऊसाहेब वक्ते तसेच वडनेर भैरव येथील सरपंच रावसाहेब भालेराव या संदर्भात अधिक माहिती दिली आहे. या ठिकाणी कायदा सुव्यवस्था अबाधित राहो म्हणून कन्नड भैरवी येथील API Munte साहेब यांनी चोख बंदोबस्त ठेवण्यात आला होता. अभिनेता पुन्हा आढावा घेतला आपले प्रतिनिधी देवीदास जाधव चांदवड यांनी.
पुणेगाव ते दरसवाडी ज्या कॅनलचं काम कॉन्क्रीटीकरणाचं चालू आहे ते वारंवार मिटिंगा घेऊन मंत्री महोदयाला भेटून हे काम कुठल्या हालतमध्ये थांबत नव्हतं. ते सर्व शेतकऱ्यांनी येऊन आज इथं काम थांबवलं आणि आम्ही त्यांच्या डिपार्टमेंटचे जे काही अधिकारी असतील, पोलीस अधिकारी असतील, डिपार्टमेंटचे कोणी अधिकारी असतील, त्यांना विनंती केली की आमचं काम 2 दिवस तुम्ही 7 तारखेपर्यंत आम्हाला मंत्री महोदयांना भेटायला टाईम द्या. त्याच्यानंतर 8 तारखेला आपण तहसील कार्यालय किंवा प्रांत कार्यालयामध्ये मिटिंग लावू आणि त्याच्यावरती चर्चा करू, काय निर्णय होईल तो तो सर्वांमते तो मान्य केला शेतकऱ्यांनी. आणि आम्ही जो 8 तारखेला काही निर्णय होईल त्याच्यावरती चर्चा करून आम्ही 8 तारखेला सगळं बाकीचा पुढचा निर्णय घेऊ, एवढं बोलतो आणि थांबतो.
तुमच्या काय मागण्या आहे?
आमच्या मागण्या अशा आहे का वडनेर गावाला जे काही लाभ क्षेत्र निर्माण केलं शासन दरबारी तर पूर्ण गाव ओलिताखाली आहे, त्या कारणाने ग्राम या परिसरामध्ये जे काही खरेदी विक्री व्यवहार ग्रामपंचायत असेल, शेती व्यवसाय असेल, त्याला सगळे 6% स्टाम्प ड्युटी लावता आणि तालुक्यामध्ये का बाकीच्या गावांना 4% स्टाम्प ड्युटी लावता. मग मी बऱ्याच वेळा विचारण्यात आलं सब रजिस्टर साहेबांना बी, आम्हाला 6% का? त्यांनी आम्हाला तिथलं ते वेळापत्रक दाखवल्यानंतर जे काही लाभ क्षेत्राचं गाव आहे त्यांना 6% आहे. मग जर आम्ही लाभ क्षेत्रामध्ये बसतोय, आम्ही वलिताखाली आलेलो आहे, मग जर आम्ही वलिताखाली असताना आमच्या कॅनलचं कॉन्क्रीट करायचं काय कारण आहे? जर आपण nashik जिल्ह्यामध्ये बघितलं असेल तर वाघाडपासून तर पुणेगाव कालव्यापर्यंत कुठल्याही कॅनलवरती कॉन्क्रीटीकरण करण्यात आलं नाही. मग पुणेगावचाच हत्यास का, पुणेगावचंच का कॉन्क्रीटीकरण का करायचं? पुणेगावचं कॉन्क्रीटीकरण करायचं कारण असं आहे, खऱ्या अर्थाने पुणेगाव ते दरसवाडीपर्यंतच कॅनलचं पाणी पोहोचतंय. पण हे सगळं करीत असताना येवल्यामधले जे प्रतिनिधी आहे त्यांच्या अट्टासापोटी जर तुम्ही आमच्या हक्काचं पाणी तुम्ही घेऊन जाणार असाल तर ते आम्ही कदापि मान्य करणार नाही. दुसरं कारण असं आहे की आमचे शेतकरी वडनेर गावाचा शिवार जर तुम्ही बघितला तर फार मोठा शिवार आहे, लोकसंख्या 35 ते 40 हजार लोकसंख्या आहे. जर तुम्ही शेतकऱ्याला बघितलं असेल, एखाद्याला 1 एकर जमीन, काहीला 1.5 एकर, काहीला 2 एकर, 2.5 एकरच्या पुढं कोणाला शेतकऱ्याला जमीन नाही, काहीला तर एकच बिघा जमीन आहे. अशा लोकांच्या कॅनलमध्ये जमिनी गेल्या. जमिनी जात असताना आमच्या वडिलांनी, आमच्या आजोबांनी कोणीतरी तो विचार केला पुढचा दूरदृष्टी का या कॅनलला जर पाणी गेलं तर आमचे पोरं, आमचे नातवंड खऱ्या अर्थाने शेती करू शकते आणि आपल्या पोरांचं भवितव्य उभं राहू शकतं. पण आज आम्ही त्या भरोश्यावरती द्राक्ष बागा लावल्या, नॅशनल बँकेचं कर्ज घेतलं, मध्ये 2 वर्ष गारपीट झाली, त्याच्यानंतर कोरोना आला. हे सगळं असताना आज आमचे शेतकरी एकदम लयाला गेलेले आहे. कुठल्या परिस्थितीमध्ये
म्हणजे मागं आम्ही तहसीलदार असतील, प्रांत असेल, कलेक्टर असतील, कृषी मंत्री आहेत, आदिवासी विकास मंत्री, आमदार, खासदार या सर्वांनाच आम्ही निवेदन दिलेलं आहे की जे पुणे गाव कॅनलचं अस्तरीकरण चालू आहे, ते अस्तरीकरण जर चालू झालं किंवा हे अस्तरीकरण जर झालं तर शेतकऱ्यांना कुठल्या परिस्थितीमध्ये एक थेंबाचा फायदा होणार नाही. शासनाचा जो निर्णय असतो का शेतकऱ्यांसाठी किंवा जनतेसाठी जे काम करतात, मग जर जनतेसाठी काम करता आणि हे तर जनतेच्यावर अन्याय होणाऱ्यासारखं हे काम, या सगळ्या गोष्टी आम्ही त्यांना कळवल्या, परंतु त्यांनी कुठल्या प्रकारचा म्हणजे मध्ये त्यांनी महिनाभर कामही बंद केलं आणि पुन्हा आता एक पोलिसांचं बळ घेऊन आणि दडपशाहीनं त्यांनी कालपासनं काम चालू केलं. पुन्हा आम्ही शेतकऱ्यांनी एक चर्चा केली आणि आपल्याला जे काही आपली पिकं आहे ही पिकं उद्ध्वस्त होणार आहे उद्याकडं, जे काही कोटीचे कर्ज असतील तर ते कर्जापोटी शेतकऱ्यांना म्हणजे आत्महत्या करायची वेळ येईल.
अशी वेळ यायला नको म्हणून खऱ्या अर्थानं जे हे कॉन्क्रिटीकरण, हे जर कॉन्क्रिटीकरण जर थांबलं तर शेतकऱ्याला काहीतरी थोडंफार का होईना निदान पर्क्युलेशनला 8-15 दिवस किंवा महिनाभर चालेल अशा प्रकारच्या विहिरीला पाणी राहील. म्हणून ह्या दृष्टीनं हे काम होऊ नये म्हणून आम्ही आज तो निर्णय घेतला आणि आम्ही पुणेगाव कॅनलवरती सर्व शेतकरी इथं आलो आणि आम्ही ते काम बंद केलं आहे. परंतु त्यांच्या डिपार्टमेंटनी आम्हाला 8 तारखेपर्यंत सांगितले की तुम्ही 8 तारखेपर्यंत वरच्या लेवलला चर्चा करा. आम्ही वरच्या लेवलला झिरवळ साहेब असतील, कोकाटे साहेब असतील यांच्याशी चर्चा केलेली आहे. त्यांनी सांगितलं की विखे पाटील ह्या खात्याचे मंत्री, आपण यांच्याशी चर्चा करून आणि तो निर्णय घेऊ. तर साधारण 7-8 तारखेपर्यंत आपण त्यांचाही निर्णय घेऊ, ते काय म्हणताय, आणि त्यांना आम्ही हे काम म्हणजे बंद करण्यासाठी आम्ही भाग पाडू. आणि जरी त्यांनी काही म्हणजे वेगळा निर्णय घेतला तरी आम्ही पुन्हा शेतकरी काहीतरी विचार याच्यामध्ये करू. आणि कारण नुसतं 8 तारखेला त्यांनी उद्या नाही परवानगी दिली आणि जर कॉन्क्रिटीकरण झालं तर शेतकऱ्यांचं आतोनात नुकसान होणारच आहे. म्हणून नुसतं आजचं आंदोलन केलं आणि उद्याचं थांबलं असं नाही. फक्त आम्ही जी 8 तारीख दिली ते ही मंत्री महोदयांच्या भेटीसाठी आणि त्यांच्या चर्चेसाठी घेतलेली. त्यामुळे आम्ही आता त्यांनी 8 तारखेपर्यंत इथलं काम थांबवलं आहे. 8 तारखेनंतर पुन्हा ते जे काय निर्णय देतील तो निर्णय आपण बघू आणि नंतर पुन्हा आम्ही शेतकरी आपण विचार करून आणि मग त्याच्यावरती खऱ्या अर्थानं निर्णय घेऊ. पण आमचं म्हणजे व्यक्तिशः जर तुम्ही माझा विचाराल तर मी 100% ह्या अस्तरीकरणाला माझा 100% विरोध आहे, आजही आहे. आणि उद्या 8 तारखेला त्यांनी काही निर्णय दिला तरी त्यालासुद्धा माझा विरोध राहील. आणि उद्या जर त्यांनी काम चालू केलं तरी आम्ही ह्या चॅनलवरती पुन्हा येऊ आणि पुन्हा काम बंद पाडू. कारण जो निर्णय असेल हा शेतकऱ्यांसाठी म्हणता, मुख्यमंत्र्यांना जर
जागर जनस्थानसाठी प्रतिनिधी देविदास जाधव, चांदवड.